नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव सुरू झालेला आहे, तो म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. आणि या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघातली गणित मात्र फार वेगवेगळी ठरताना आपल्याला दिसत आहे. आणि असाच आता चर्चेमध्ये आलेला विषय आहे तो म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. खरं तर पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळाल्यापासूनच बीडवरती आता सगळ्या महाराष्ट्राच्या नजरा लागून राहिलेल्या आहेतच, परंतु त्याच पंकजा मुंडेंविरुद्ध बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देऊन ही निवडणूक चुरशीची कशी होईल याची काळजी महाविकास आघाडीने घेतलेली आहेच. परंतु या बीड मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, बीडची निवडणूक म्हटलं की त्या निवडणुकीला जातीय रंग हा येतोच आणि तो जर या निवडणुकीत येणार नाही तर नवलच. आणि म्हणूनच बीडच्या लोकसभा निवडणुकीला आता जातीय रंग देण्याचं काम हळूहळू सुरू झालेलं आहे. जशी जशी निवडणूक जवळ येईल, मतदानाची तारीख जवळ येईल, तसा तसा हा जातीय तेढ आता वाढत जाणार आणि याचा फायदा नेमका कोणाला मिळणार हे येणारा काळ ठरवेलच. खरं तर पंकजा मुंडे बऱ्याच अंशी obc एल्गार मोर्चापासून दूर राहिल्या. कुठेतरी आपल्या मतदारसंघातील maratha समाज नाराज होऊ नये याची काळजी त्यांनी घेतली. ओबीसींनाही नाराज करायचं नाही आणि maratha समाजालाही नाराज करायचं नाही अशीच काहीशी भूमिका, एक समजदार व्यक्तीची भूमिका त्यांनी त्या काळामध्ये घेतलेली आपण बघितली. खरं तर तो काळ असा होता की मराठ्यांच्या विरोधात जो बोलला तो मात्र ट्रोल झाला, परंतु पंकजा मुंडेंनी अगदी सावधगिरी बाळगत या प्रकरणातून काहीसा आपला अंतर राखलं आणि त्याचंच बक्षीस म्हणून की काय त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं. आता या लोकसभेच्या तिकिटाच्या प्रचारामध्ये, लोकसभेच्या प्रचारामध्ये पंकजा मुंडेंनी एका ठिकाणी वक्तव्य करत असताना उपोषण विपोषण करून काही होत नाही असं वक्तव्य केलंय आणि नेमकं हेच वाक्य पकडत, हाच धागा पकडत पंकजा मुंडेंनी manoj jarange patil यांना आव्हान दिल्याचं आता बोलल्या जात आहे. आणि त्याच नंतर आता maratha समाज परत एकदा आक्रमक झालेला आपल्याला दिसून येतोय. खरं तर बीडमध्ये कोणकोणते अधिकारी कुठे कुठे काम करतायत आणि त्यांची जात काय ही एक यादीच बनवून सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आली आणि या यादीनंतर आता इतर जातीचे किती लोक जिल्ह्यामध्ये आले त्यांची यादी आता झळकायला सुरुवात झालेली आहे. एकूणच काय तर बीडच्या लोकसभा निवडणुकीला आता जातीय रंग मिळालेला आहे. कुठेतरी pankjamunde या वंजारी तर बजरंग सोनवणे हे maratha, आणि म्हणूनच आता या दोन जातींमध्ये वितुष्ट निर्माण करून आपापली वोट बँक सेफ करण्याचं काम हे पक्ष करतायत की काय अशी शंका आता मतदारांना यायला लागली आहे. आता या गोष्टीला मतदार किती भुलता आणि या जातीयवादी लोकांना दूर ठेवतात की डोक्यावर बसवतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. परंतु तोपर्यंत जर आपण आमचं अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.